समृद्ध भारताचे स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता राष्ट्रीय शिक्षण धोरणात आहे. या धोरणाच्या अंमलबजावणीतून विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य गुणांची वृद्धी करून कुटुंबाप्रती, समाजाप्रती व राष्ट्राप्रतीच्या कर्तव्यपूर्तीची जाणीव निर्माण करण्याचे कार्य केले जाणार आहे असे मत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथील मानव्य विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉ जगदीश पाटील यांनी व्यक्त केले. I Q A C कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व विद्याविकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित National Education Policy twenty twenty theme and prospect या विषयावर आयोजित एक दिवसीय चर्चासत्रात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाचे उद्घाटन कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉ शिवाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
आणि त्या एका निर्णयामुळे आपणच आपल्या ज्ञान परंपरांना कमी लेखायला लागलो आणि जे बाहेरून आलं ते चांगलं असा दृष्टिकोन आपल्या लोकांचा झाला. हे अगदी आहे की गव्हर्नर गव्हर्नर जनरल आणि इंग्लंडच्या राजामध्ये कॉलॉनियल पिरियडमध्ये जे करस्पॉन्डन्स झालेले आहेत त्याचे पत्र पत्रव्यवहार आहे की भारतात इतके आक्रमण झाले, इतके लोक आले, पण तिथे रूढ संपत्ती लुटली असेल, चालले गेले, पण यांनी कॉलनायझेशन असं करून ठेवलं की ते गेल्यानंतर सुद्धा आपण अजूनही सुटाबुटातच राहतो, त्यांचेच कपडे घालतो, त्यांचीच भाषा बोलतो. अशा प्रकारे मेंदू, समाजाचा मेंदू बदलण्याचं काम त्या काळामध्ये झालं. आणि पुन्हा त्याचे सकारात्मक परिणाम पण झाले. आज जे जगात आपण लीड करतोय ते इंग्रजी शिक्षणामुळेच करतोय, हे पण विसरून आपल्याला चालणार नाही. परंतु त्याच्या खोलात जाताना आपल्याला आपलीच एखादी गोष्ट ज्यावेळेला बाहेरून कळते, बाहेरचे सांगतात की हे चांगलं आहे, त्यावेळेला आपण ती शिकायला घेतो. हे न होता एक कुठेतरी बॅलन्स तो राहावा याची तरतूद सुद्धा इंडियन एज्युकेशन मध्ये आता या एनईपी ट्वेंटी ट्वेंटी मध्ये आपण केली. ती कशी केली त्याचे डिटेल आपण पुन्हा. आणि सगळ्यात वरची लेवल जी आहे ती आठ म्हणजे पीएचडीची लेवल. त्याच्यानंतर विजन बेस्ड फ्युचरिस्टिक स्ट्रॅटेजीज, भविष्यकाळाचा वेध घेऊन आपल्याला शिक्षण द्यावं लागणार आहे. युवाल नोआ हरारीची ती तीन पुस्तकं आपल्या पाहण्यात आली असतील, आता रिसेंटली दोन तीन वर्षापासून खूप गाजत आहेत ती पुस्तकं. त्याने ते होमोसेपियन, होमो डिओज आणि चॅलेंजेस इन ट्वेंटी फर्स्ट माणसाचे जॉब पण संपलेले असतात आणि समस्या आज ज्या आहेत त्या राहणार नाहीत, पण नव्या समस्या निर्माण होतील. नव्या समस्या म्हणजे काय? टेररिझम असेल, डॉक्टरची गरज राहणार नाही. डॉक्टरपेक्षा तो ए आय ते मशीन ते चांगलं चेक करेल आपल्याला, चांगले औषधं सजेस्ट करेल, चांगली दुरुस्ती करेल.
मग प्रॉब्लेम काय राहतील? तर मेंदूचे प्रॉब्लेम राहतील ना, सायकायट्रिस्टची गरज लागेल. आपलंच एका पुढे रेटण्यामध्ये टेररिझमचे प्रॉब्लेम्स वाढतील, इको इकॉलॉजीचे, इकोसिस्टीमचे, पर्यावरणाचे प्रश्न भयानक वाढतील. म्हणजे आत्ताच सात आठ वर्षानंतरच्या जगाची कल्पना जर आपण केली तर इतकं विचित्र चित्र त्याने त्याच्यात रेखाटलेलं आहे आणि त्याच्यातली कुठलीही अतिशयोक्ती नाही. एखाद्या रॅशनल माणसाने ते वाचल्यानंतर हे खरोखर असं होईल याची आपल्याला खात्री. सॉरी, जरा तब्येत असल्यामुळे तुम्हाला थोडं मध्ये मध्ये तो कर्कश आवाज ऐकावा लागेल. इतकं वाईट चित्र ते रेखाटलेलं आहे. तर भविष्यकाळाचा वेध घेऊन आपल्या equitable and vibrant knowledge based society, समाजाचा जो आधार आहे, जो पाया आहे, तो ज्ञान असला पाहिजे. आणि इक्विटेबल या शब्दाकडे तुमचं सगळ्यांचं लक्ष मी वेधू इच्छितो. इक्वल जे आहे ते इक्विटेबल असा शब्द त्या ठिकाणी आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना इक्वल आणि इक्विटेबलचा अर्थ मला वाटतं माहीतच आहे. इक्वल म्हणजे irrespective of your contribution you can get equal share. आणि इक्विटेबल म्हणजे शेअर बाजारात तुम्ही जितकी जास्त गुंतवणूक केली तर तितका जास्त रिटर्न तुम्हाला मिळेल. शेअर मार्केट खाली आला, तुम्ही जितकी जास्त
कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. प्रसंगी प्राचार्य डॉक्टर एस पी गिरासे, प्राचार्य डॉक्टर के डी कदम, प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव, प्राचार्य डॉक्टर एस सी अहिरे, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील उपस्थित होते. उद्घाटकीय मनोगतात डॉक्टर शिवाजी पाटील बोलताना म्हणाले की, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धतीचा समावेश असून रोजगारक्षम शिक्षणाची निर्मिती या धोरणातून राबविली जाणार आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी केली जाणार असून विद्यार्थी, पालक व शिक्षकांना सदर धोरणाविषयी उद्बोधन करण्याच्या दृष्टिकोनातून सदर परिसंवाद महत्त्वाचा असल्याचे मत त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. डॉक्टर जगदीश पाटील यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाविषयी सविस्तर माहिती दिली. बदलत्या काळानुसार शिक्षण पद्धतीत देखील बदल होणे गरजेचे असून समाजाचा पाया ज्ञान असला पाहिजे या उद्देशाचा समावेश राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगतात प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात आश्वासक बदल घडवून आणण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण उपयुक्त असल्याचे मत व्यक्त केले. अध्ययन व अध्यापन पद्धतीत होणाऱ्या नाविन्यपूर्ण बदलाचा सर्व घटकांनी सकारात्मकपणे स्वीकार करून त्यात सहभागी व्हावे असे देखील मत त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे I Q A C समन्वयक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रीतम तोरवणे यांनी तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील यांनी केले.
प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक योगेश आहेर यांनी केला. सदर चर्चासत्रात साक्री तालुक्यातील पिंपळनेर, दहिवेल, निजामपूर, म्हसदी, साक्री तसेच कुसुंबा येथील महाविद्यालयातील एकूण एकशे पंधरा प्राध्यापकांनी सहभाग नोंदविला. सदर चर्चासत्र यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी बांधव यांनी प्रयत्न केले.